ऋग्वेदबद्दल जेव्हा शशांक मला सांगतो तेव्हा मला ते खूप, मी त्याला नेहमी विचारते की आज काय केलं ऋग्वेदने, <laughs> असं एक नवीन, हो, कारण ऋग्वेद एक शशांकसारखाच खूप गोड आगाऊपणा करत असतो. व्हिडिओ कॉल्स वगैरे मी बघते राधाला, राधा खूप गोड आणि गोंडस आहे. मग ती दुसरी कुठे आहे? कारण माझा डबल रोल चालू होता आणि तिला असं वाटत होतं की त्या दोन मुली आहेत. तर तिने मला विचारलं ती दुसरी मुलगी कुठे आहे, ती नाही का असं छान बघ अशी डॅशिंगवाली मुलगी कुठे आहे? तर मी म्हटलं की ती मीच आहे. तर शशांकने नाही अगं वेगवेगळ्या आहेत, तुला सांग फसवतीये ती वगैरे असं करून.
कशी आहेस आणि खूप सुंदर दिसतेस या लुकमध्ये.
Thank you. मी मस्त मजेत आणि सध्या नवीन लुक, नवीन गोष्ट चालू झाल्यामुळे खूप शूटिंग चाललंय आणि मस्त वाटतंय.
पण रमाचे लुक्स या पूर्ण मालिकेदरम्यान ना चेंज होत राहिले. कधी दोन वेण्या असतात, कधी आंबाडा असतो, कधी ओपन हेअर असतात. तुला एक्सपेरिमेंट करायला मिळते या लुकमध्ये आणि हा तर म्हणजे कम्फर्टेबल आणि प्रत्येक मुलीला हवा हवा असा लुक आहे. जेव्हा तुला कळलं की असा लुक असणार आहे, तुझी एक रिॲक्शन काय होती फर्स्ट?
खरं तर जेव्हा लुक चेंज होणार म्हटल्यावरच माझं असं झालेलं की आता नीट असावा, छान असावं काहीतरी, उगाच काहीतरी म्हणजे असं सुटसुटीत असावा. आणि तसाच त्यांनी मला फोटोज दाखवले तेव्हा माझं असं झालं की मस्त, डन, मजा येणार आहे आता. आणि आधीचे लुक्स होते ते तू म्हणालीस की खूप चेंजेस झालेत आणि खूप काय काय करायला मिळालंय. तर मला त्याबद्दल बोलायला खूप आवडेल की खरंच ग्रेटफुल आहे मी या गोष्टींसाठी की ज्या क्षणी मला असं वाटेल की आता थोडंसं बोर होतंय त्या क्षणी मला काहीतरी नवीन करायला मिळालंय. आणि माहीच्या रूपात असो किंवा आत्ता लीप नंतरची गोष्ट, तर या दरम्यान मी एवढे लुक्स आणि एवढं काय काय केलं या सिरियलमध्ये, एकाच सिरियलमध्ये, मला खूप छान वाटतंय, मजा येते करताना हे सगळं.
म्हणजे नवीन छोट्या चिमुकलीचा ही एंट्री झाली आहे मालिकेत.
ती आली आमच्याकडे आणि ती आल्यामुळे एक अजून उत्साह असतो सेटवर. म्हणजे माझा आणि तिचं शूट आत्ता एकत्र नाहीये, पण आम्ही मध्ये भेटतो. आता काल माझा 11:30चा कॉल टाईम होता आणि माझ्या घराजवळच होतं शूट. मग मी जात असताना शशांकचा आणि तिचा बाईकवरचा एक शॉट होता, तो तिला सोडायला जातोय वगैरे, तर ती वाटेत भेटली मला आणि 2 मिनिटाच्या रस्त्यावर होता सेट. तर ती म्हणाली, ए मी येते तुझ्याबरोबर रिक्षात, आणि ती लगेच रिक्षात बसली आणि अशी बिलगते छान येऊन, गुड मॉर्निंग, कशी आहेस तू, मग तुझ्याकडे, मग तू असं, हे सगळं चालू असतं. त्यामुळे एक उत्साह असतो. जरी असं झालं की आता मी एकटी, आता मी काय करू, तिचा ते सगळे शूट करतायत आणि माझा सीन नाही आहे, तरी मला बोर नाही होत. मी जाऊन नुसती सेटवर बसले तरी ती येऊन बिलगते, त्यामुळे चालू असतं दिवसभर सेटवर.
एंटरटेनमेंट असतं सुरू. पण ती यायच्या आधी ना सर्वात लहान तू होती सेटवर, आता कोणीतरी लहान आलाय.
हो, आणि मज्जा काय झाली, ती आल्यानंतर सगळेजण तिच्याशी जसं बोलत होते, जरी मी तिच्यापेक्षा जरा मोठी होते इकडे आले तेव्हा, पण तरीही सेम गोष्टी तिला सांगतायत आणि सेम गोष्टी मला सांगतायत. त्यामुळे मला काहीच, तू तिच्यापेक्षा वयाने जास्त मोठी होतीस तरी तुला सेम गोष्टी सांगितल्यात त्यांनी, म्हणजे तू लहानच आहेस अजून, काही फरकच नाहीये.
अल्फा जेनझी असं काहीतरी जनरेशन आहे ना, ही जरा काहीतरी वेगळीच फॉरवर्ड आहे मला असं वाटतं.
खूप हुशार आहे, खूप गोड पण आहे, खूप हुशार पण आहे, समजूतदार पण आहे. तिला कळतं की आता हिला जरा आराम करू दे. मग ती म्हणते की ठीक आहे, मी आईकडे जाऊन बसते वगैरे. हे सगळं तिला कळतं, तिला काही सांगावं नाही लागत. खूप हुशार आणि खूप गोड मुलगी आहे ती.
पण रमा हे कॅरेक्टरच ना एकदम अल्लड आणि तसं असं यंग असल्यामुळे लहान मुलांना त्या म्हणजे आपोआप आवडायला लागतं. ही जेव्हा तुला फर्स्ट टाइम भेटली आरंभी, तेव्हा तिने तुझ्या कॅरेक्टरबद्दल तुला काय सांगितलं होतं का? तिला रमा माहीत होती का?
माहिती होतं आणि खूप इनोसंट प्रश्न विचारला तिने, खूप निरागस आणि खूप गोड, की ऐक ना मग ती दुसरी कुठे आहे? कारण माझा डबल रोल चालू होता आणि तिला असं वाटत होतं की त्या दोन मुली आहेत. तर तिने मला विचारलं ती दुसरी मुलगी कुठे आहे, ती नाही का असं छान बघ अशी डॅशिंगवाली मुलगी कुठे आहे? तर मी म्हटलं की ती मीच आहे. मग ती म्हणाली की नाही मग असं कसं होईल, मग तू दोन दोन करत होतीस, दोन रोल करत होतीस, पण मग कसं करायचीस तू, मग कपडे चेंज करून यायचीस? असं सगळे प्रश्न तिने मला विचारले इतकं. आणि शशांक इंटरव्ह्यूमध्येच परवा ते झालं, इंटरव्ह्यू चालू असतानाच तिने हे सगळं विचारलं. आणि त्याच्या आधी एकदा तिने मला विचारलं होतं, पण तेव्हा काहीतरी सीनच्या गडबडीमध्ये आमचं बोलणं नव्हतं झालं. तर शशांकने नाही अगं वेगवेगळ्या आहेत, तुला सांग फसवतीये ती वगैरे असं करून.
पण शाळेमध्ये असताना ना आपल्याला नेहमीच ते एक गॅदरिंग असतं ना, जेव्हा आपल्याला दोन वेळा नाही आपण नॉर्मल केस ठेवून येऊ शकतो. शिवानी, तू कशी होती शाळेत? सेम होतीस दोन वेळांचा कंटाळा?
हो, शाळेत असताना चप्पू दोन वेण्या असायच्या मला. म्हणजे ह्या तरी खूप त्याला <laughs> फ्री स्टाईल आणि खूप वेगळा दिसायचा चेहरा. पण शाळेत असताना एक स्लिक हे आणि चापून तेल लावलेलं आणि हा रिबीन नव्हती माझ्या शाळेत, पण ते बोज असायचे, आपले रबर बँड्स त्याच कलरचे हवे असायचे.
रिबीन पाहिजे.
आणि आम्हाला दोन युनिफॉर्म्स होते, एक गाईडचा वेगळा होता आणि एक शाळेचा नॉर्मल रेग्युलर वेगळा होता. त्यामुळे शाळेत असताना आणि बुधवार आम्हाला ऑफ असायचा. मग बुधवारी मी असे तेव्हा सुद्धा मी फ्रॉक घालायचे, पण ते साड्यांचे शिवलेले वगैरे असे सगळे असायचे माझे, त्यामुळे मजा यायची.
म्हणजे तेव्हापासूनच तू आउटफिटमध्ये एक्सपेरिमेंटल होतीस. तर घरात कोण असं आहे का म्हणजे तुला हे शिवून देणारं किंवा?
माझी मावशी आहे, ती आहे डिझायनर, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ती डिझाईन करून देते मला. किंवा आईच्या साड्यांची खूप आवड आहे आईला, जसं मला आहे, तिच्यामुळेच मला आवड निर्माण झाली. पण तिच्या साड्या असं एकदा दोनदा घातल्या की मी म्हणायचं की चल आता झाली ही वगैरे, आता मला दे. मग त्याचे मी मला जे हवंय ते ती मावशीला सांगायचं आणि मावशी मला तसे ड्रेसेस बनवून द्यायचे.
पण आता नुकताच शशांकने एक व्हिडिओ पोस्ट केलेला लीप नंतर तुमचा पहिला शॉट, तो मांडीवर झोपलाय आणि आत्ताची तुमची फ्रेंडशिप किती भारी वाटते, कारण का शशांकला आपण चॉकलेट बॉय म्हणून बघत आलोय सिरियल्समध्ये. तो फर्स्ट सीन आणि आत्ताचा सीन काय किती
पहिलाच सीन त्याच्यावरचा होता, त्याला चक्कर येते आणि मी त्याला रिक्षातून घेऊन जाते वगैरे. आणि मला अजिबात <laughs> कळत नव्हतं की तो इथे मांडीवर आहे. मी एवढी ऑकवर्ड होते की माझे हात ऑकवर्ड असे हवेत होते तेव्हा सगळं करताना. मग मला सगळे सांगत होते, अगं त्याला पकड, त्याचं डोकं पकड, त्याला त्याचा घाम पुस साडीने वगैरे, असं सगळं चाललं होतं. कारण त्याला चक्कर येऊन तो पडलेला असतो, त्याला शुगर असते आणि हे सगळं चालू असताना मला ते करताच येत नव्हतं. म्हणजे मला काहीच कळत नव्हतं. मी अशी अधांतरी होते. तो मांडीवर झोपलाय आणि मला फक्त हसत होते, मला काही सुचत नव्हतं. आणि तो इतका गोड व्हिडिओ आहे आमचा.
तो मी पाहिला, मी म्हटलं यार म्हणजे कहाँ से कहाँ तक ती जर्नी राहिली आहे. तर तुम्हाला पण जेव्हा तुम्ही व्हिडिओज बघता जुने तेव्हाही वाटलं आता किती कम्फर्टेबल झालोय आपण.
तेव्हा अगदी आमचं असं व्हायचं की शशांकने तेव्हा सुद्धा इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की याने याची लाईन नाही घेतली, ती लाईन मला नाही आली तर मी कसं घेऊ पुढचं वगैरे, असं लगेच म्हणायचं मी. तर आता ते आम्हाला डोळ्यातून कळतं की त्या लाईनची गरज नाही आहे आता, सो याच्याऐवजी ते घेतलंय. त्यामुळे कामाबरोबर आणि बाकीच्या गोष्टींबरोबर ती मैत्री आणि ते नातं तसं छान आणि सुंदर फुलत गेलंय.
आणि जशी तुमच्या मालिकेत आरंभीची एंट्री झाली म्हणजे आरोहीची, तसंच शशांकच्या आयुष्यातही लेकीची एंट्री झाली. तिला भेटली आहेस का राधाला?
राधाला मी भेटले नाहीये, पण मी ऋग्वेदला खूप वेळा भेटली. आणि ऋग्वेदबद्दल जेव्हा शशांक मला सांगतो तेव्हा मला ते खूप, मी त्याला नेहमी विचारते की आज काय केलं ऋग्वेदने, <laughs> असं एक नवीन. हो, कारण ऋग्वेद एक शशांकसारखाच खूप गोड आगाऊपणा करत असतो. ऋग्वेदचा आगाऊपणा गोड असतो, शशांकचा नाही. मग ऋग्वेद तो मला सांगत होता की ऋग्वेद या गोष्टीला हात लावू का लावू नको असं म्हटल्यावर पटकन येतो असा असा करून आणि पटकन लावला असं करून जातो. तेव्हा आपल्याला जो राग येतो ना तो वेगळा असतो. तर तो प्रत्येक गोष्टी मी विचारत असते आणि व्हिडिओ कॉल्स वगैरे मी बघते राधाला. राधा खूप गोड आणि गोंडस आहे. <laughs> मी आवर्जून बघते आणि मला जर कळलं ना की याचा व्हिडिओ कॉल चालू आहे, मी न विचारता जाते निर्लज्जपणे. त्याला असू न हवं असू दे नको असू दे, मी तिथे मी जाऊन बघते, कारण मला दोघंही खूप आवडतात.
आणि म्हणजे प्रेक्षकही खोळंबलेत कधी आम्हाला चेहरा, पण ते लहान आहेत खूपच आणि सोशल मीडियाला न एक्सपोज झालेलंच बरं आहे या वयात. सो येस, खूप मजा येते तुला या लुकमध्ये बघून आणि जसे एपिसोड्स पुढे जातील तसं आम्हाला कळेल की काय काय छान छान एपिसोड्स घडणार आहेत. So thank you so much Shivani, as usual खूप छान गप्पा मारल्यास आणि ऑल the best या नवीन जर्नीसाठी, ह्या लुकसाठी आणि या जर्नीसाठी काय परत अपील करशील?
तुम्ही आजपर्यंत आमच्यावर प्रेम केलंच आणि आम्ही केलेल्या प्रत्येक गोष्टी तुम्ही तितक्याच प्रेमाने बघितल्या, तितक्याच प्रेमाने त्याला प्रतिसाद दिलात. तुमचे जे काही प्रश्न आहेत, तुम्हाला एखादी गोष्ट नाही आवडली आहे किंवा एखादी गोष्ट खूप आवडली आहे ते आम्हाला कळवलं, त्यामुळे आम्हाला त्याचा खूप उपयोग झाला आणि आमच्यावर भरभरून प्रेम केलं, त्यासाठी खूप thank you. आणि ही गोष्टसुद्धा तितक्याच उत्सुकतेने तुम्ही बघाल अशी अपेक्षा आहे आणि तुम्हाला ती आवडेल असा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. Thank you.
आणि आता नवीन नवीन एक्सपेरिमेंटही करतात नेल्सवर आहे ना?
आता नेल्स वगैरे करता येतात. सुरुवातीला माही होती तेव्हा रमा नव्हती तोपर्यंत मी नेल्स केलं होतं, पण अचानक रमाचं लिहून आल्यावर ते काढताच येईनात वगैरे, मग बंद करावे लागले मला. पण आता नाही, आता रमाच आहे आणि ते चालू आहे, त्यामुळे मी विचारून घेते, मी करून येते वगैरे, हे सगळं चालू असतं.
ऑफ कॅमेरा सुद्धा तारेवरची कसरत सुरू आहे कंटिन्युटीसाठी. So thank you so much Shivani आणि all the best.
Thank you.